ठिकाणी लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या स्कूलच्या व्यवस्थापिका सपकाळ मॅडम, स्कूलचे प्राचार्य पटेल सर व इथं उपस्थित माझे सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनीनो, उपस्थित विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम आपणास लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर आपण सर्वजण भाग्यवान आहोत. याच तालुक्यात, वाळवा तालुक्यामध्ये असणाऱ्या आपल्या वाटेगाव या गावचे सुपुत्र लोकशाहीर आण्णाभाऊ साठे. खरं तर जग बदलूनी घाव सांगून गेले मज भीमराव. अगदी गरीब कुटुंबात जन्म, 18 विश्व दारिद्र्य घरामध्ये आणि याच घरामध्ये त्यांचा वाटेगाव इथं जन्म झाला. आणि या आण्णाभाऊ साठेंचा प्रवास वाटेगाव, मुंबई ते रशिया झाला. सांगायला आण्णाभाऊ साठेंचं जीवन इतकं खडतर आहे की आपल्यासाठी प्रेरणा आहे. कारण ज्या वेळेला बघा, तुकाराम भाऊराव साठे असं त्यांचं मूळ नाव, ज्यांचा जन्म आपण 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला आणि याच वाटेगावातून त्यांची सर्व कुटुंब वाटेगाव ते मुंबई पायी प्रवास केलेला आहे या कुटुंबानं. आणि खऱ्या अर्थानं जर आपल्याला आण्णाभाऊ साठे समजून घ्यायचे असेल तर त्यांची जी साहित्य, विपुल साहित्य संपदा आहे, जवळपास 35 कादंबऱ्या आण्णाभाऊ साठेंच्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि फक्त भारत देशापुरत्या मर्यादित नाहीत, तर रशिया देशामध्ये ज्या व्यक्तीचा पुतळा रशिया देशामध्ये आहे, पुतळा नाही तर आण्णाभाऊ साठेंच्या साहित्याचं रशियामध्ये ट्रान्सलेशन, रशियामध्ये वाचन केलं जातं. इतकं महान असणारे आण्णाभाऊ साठे व्यक्तिमत्व आहे. खरं तर आज आपण बघितलं, सर्वजण आपण या ठिकाणी शाळेमध्ये येतोय, शाळा शिकतोय, आम्ही शाळा शिकलोय, तुम्ही शाळा शिकला आहात, परंतु ज्या माणसानं 1.5 दिवसाची शाळा फक्त शिकली. आता 1.5 दिवसाची शाळा म्हणजे कशी असते, तो काळ फार कठीण होता, ज्या काळामध्ये स्पृश्य अस्पृश्य भेदभाव होता. आणि या काळामध्ये आण्णाभाऊ साठे हे पहिल्या दिवशी शाळेत आले. पहिल्या दिवशी शाळेत आले, त्यांना शाळेच्या बाहेर बसावं लागलं. शाळेत बाहेर बसावं लागलं. शाळेचा जो आपला अभ्यास असतो, हा अभ्यास आण्णाभाऊ साठेला सांगितला. दुसऱ्या दिवशी एक दिवस अण्णाभाऊचा पूर्ण झाला.
दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ साठे शाळेमध्ये गेले आणि मास्तराने दुरूनच पाटी फिरकावली. या कोवळ्या मनावर, अण्णाभाऊ साठेंच्या बालमनावर ते मास्तर शिक्षकांचं ते हे आवडलं नाही कृती, म्हणून अण्णाभाऊ साठे बाहेर गेले पळत आणि मैदानावरती एक दगड उचलला आणि भिरकावला. बरोबर गुरुजींच्या डोक्यामध्ये दगड लागला. जी 1.5 दिवसाची शाळा शिकली ते अण्णाभाऊ साठे, त्यांना त्या ज्या भेदभावाचा त्यांनी चीड होती लहानपणापासून त्यांच्या मनावरती हे संस्कार करलं होतं. मग या 1.5 दिवस शाळा शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आज जे साहित्य उभा केलेलं आहे, आज फकीरा कादंबरी, या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार, राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. त्या फकीरा कादंबरीवरती चित्रपट निघालेला आहे. अशी विपुल कार्यसंपदा त्यांची आपण बघितली तर खूप असं साहित्य अण्णाभाऊ साठेंचं आहे. म्हणून त्यांना जर आज आपण बघितलं साहित्यरत्न ह्या महाराष्ट्र शासनाने त्यांना पुरस्कार दिलेला आहे. कारण ज्या मगाशी मी तुम्हाला म्हटलो, हे कुटुंब वाटेगाव ते पायी पायी हे कुटुंब मुंबईपर्यंत गेलं. मुंबईत गेले, अनापाण्याची व्यसना, पुलाखाली राहणं, स्टँडवरती राहणं, अशी अवस्था या कुटुंबाची. मग एक अण्णाभाऊ साठे, तुम्हाला मनामध्ये प्रश्न आला असेल की अण्णाभाऊ साठे 1.5 दिवसाची शाळा शिकले, मग या अण्णाभाऊ साठेंनी एवढं साहित्य, एवढं लिखाण, एवढ्या कादंबरी, एवढी कथा, एवढी लोकनाट्य कशी लिहिली? तर अण्णाभाऊ साठे ज्या वेळेला तुमच्या वयाचे छोटे वय असताना कामाला जात होते, त्या कामाला जाता जाता दुकानाच्या पाट्या ते वाचायचे. पाट्या वाचत वाचत त्यांनी अक्षर ओळख करून घेतली आणि मराठी साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं प्रामुख्यानं ते अण्णाभाऊ साठेचं साहित्य आपल्याला आज आपल्या देशात परदेशात सुद्धा एक आदर्श ठरतंय. आज आमच्यासारखी म्हणजे शिकलेली माणसं अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावरती PhD करतायत. बघा, अण्णाभाऊ साठेंचं जीवन, ज्या माणसानं भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला, सर्व देशामध्ये जल्लोषाचं वातावरण होतं, परंतु जे अण्णाभाऊ साठे म्हणतात की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की हे स्वातंत्र्य मिळाले, पण हे स्वातंत्र्य मिळाले पण आज सुद्धा देशातला गरीब काय आहे? भुका आहे. आज स्वातंत्र्य मिळालं तर लोकांच्या गरिबाच्या पोट पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही, असा विज्ञानवादी विचार मांडणारे अण्णाभाऊ साठे होता. ज्या अण्णाभाऊ साठेने ह्या विचार मांडतात, अण्णाभाऊ साठे म्हणतात ही पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नाही, तर ही पृथ्वी जी आहे ती कष्टकरी कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. हा भला मोठा विज्ञानवादी विचार अण्णाभाऊ साठेंनी मांडलेला आहे. कारण या पृथ्वीवरती जर कामगार घटकाने काम केलं नाही तर आपल्याला कुणालाही खायला अन्न मिळणार नाही, कारण कामगार आज आहे. म्हणून नारायण सुर्वेची कविता आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांनो सावध राहा, थोडासा गुन्हा घडणार आहे. याच अण्णाभाऊ साठेंनी या आपल्या ह्याच्यामधून ज्या ज्या वेळेला त्यांना स्टेज मिळालं, ज्या ज्या वेळेला साध्या साध्या नाटकातून, लोकनाट्यातून अण्णाभाऊ साठेंनी आपली कला सादर केली. याचबरोबर बघा एक आपल्याला आपण छक्कड एक म्हणतो, म्हणजे एक छक्कड म्हणजे एक लावणीचा प्रकार आहे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. खरं तर हे गाणं कुठलं प्रेमगीत नाही, एक लावणी या कलेतला छक्कड लावणी हा प्रकार आहे. या लावणीमध्ये, छक्कडामध्ये अण्णाभाऊ साठे काय संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये बेळगाव आणि कारवार हा भाग समाविष्ट झाला नाही. त्यावेळेला अण्णाभाऊने सुचलेलं हे गीत होतं. त्यांनी या गीतातून सांगितलं की माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अशा पद्धतीचं जे विज्ञानवादी विचार मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, खऱ्या अर्थानं आपण तुम्ही आम्ही खरं भाग्यवान आहोत. पण आपल्यापैकी किती जण आपण या ठिकाणी वाटेगावला गेलो? खरं तर आपल्या व्यवस्थापक सपकाळ मॅडम ज्या वाटेगावच्या आहेत बघा, त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी आपलं प्रतिमा पूजन झालं. खऱ्या अर्थानं आपण आज जगामध्ये अण्णाभाऊ साठेंची ओळख आहे, पण आज आपण वाळवा तालुक्यातले किती लोक जण आपण वाटेगाव बघितले? हातवर करा बघू. वाटेगावला जाऊन मी अण्णाभाऊ साठेंची समाधी बघितली आहे, अण्णाभाऊ साठेंचं घर बघितलंय. बघा, रशियातल्या परदेशातल्या लोकांना अण्णाभाऊ कळाले, पण आपण आपल्या शेजारी जिथं पिकतं तिथं खपत नाही म्हण आहे, त्या उक्तीप्रमाणे आपण खरं जे विचाराचा वारसा जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण अशा ठिकाणी भेट दिली पाहिजे. आज तुम्ही तिथं बघितलं तर लोक अण्णाभाऊ साठे ज्या घरामध्ये त्यांचा जन्म झाला, ज्या घरामध्ये ते लहानाचे मोठे झाले, वाटेगावमध्ये त्यांचे स्मारक आहे किंवा वाटेगावमध्ये त्यांच्या आयुष्यातले चित्रपट त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. म्हणून या सर्व गोष्टी घेत असताना ही गेलेली माणसं पुन्हा होणे नाही, पण त्यांनी जो साहित्यातून दिलेला संदेश असेल, त्यांनी जो जीवनाचा विचार दिलेला आहे, तो आपण जरी थोडासा त्या ठिकाणी मानला तरी आपण या ठिकाणी काय होऊ शकतो, सक्सेस होऊ शकतो. ज्या प्रकारे बघा आज आपल्या घरामध्ये जे आपण शिकायला आलेलो आहे, प्रत्येकांना शिक्षणासाठी उपलब्ध साहित्य संपदा आहे, पण करण्याची मानसिकता नाही. ज्या माणसाकडे काहीच नाही अशी माणसं मोठी झालेली पाहायला मिळतात. शेवटी शेवटी मी जाताना एक अण्णाभाऊ साठे एक लिखित एक कविता आपल्या पुढे मी वाचन करणार आहे आणि मी माझ्या वाणीला विराम देणार आहे.
जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला का ऐरावत? गुलामगिरीच्या चिखलात रुतून बसला का ऐरावत? अंग झाडून निघ बाहेरी, अंग झाडून निघ बाहेरी, घे भिनीवरती घाव. धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधाने तसेच छळले. धनवंतानी अखंड पिळले, धर्मांधाने तसेच छळले. मगराने जणू माणिक गिळले, चोर झाले साव. मगराने जणू माणिक गिळले, चोर झाले साव. ठरवून आम्हा हीन अवमानित, जन्मोजन्मी करून अंकित. ठरवून आम्हा हीन अवमानित, जन्मोजन्मी करून अंकित. जिने लादून वर अवमानित, निर्मूलू हा भेदभाव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊनी चलबा पुरती. नव महाराष्ट्र निर्मून जगती, करी प्रगट निज नाव. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. पुनश्च एकदा आपणास लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. आत्मा मालिक.